यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
नमस्कार, माझं नाव बापूराव पांडुरंग खाडे. माझं गाव पळसी. मी एक वर्षापासून कालवडी संपर्क करतोय. आत्ता माझ्याकडं 2 कालवडी अगोदर एक वर्षापूर्वीच्या आहेत आणि आत्ता ह्या मी 4 केल्यात तयार. माझ्या गोट्यात 50 गाय आहेत. आत्तापर्यंत मी 2 कालवडी बनवल्यात, ते माझ्या 3-3 महिन्याच्या गाभण आहेत आणि ही मी आत्ता 4 तयार घेतल्या. आधीगर मी 2 कालवडींचा रिझल्ट घेतला, त्यातून माझा काय फायदा होतोय का बघितला, मग तो मला योग्य वाटला म्हणून मी नंतर आता 4 तयार केलेत. कालवडीची चकाकी राहते, कालवडीची तब्येत चांगली होती. 9 महिन्यात कालवड फिटवर येते. जन्मल्यापासून 3 महिनं, 0 ते 3 महिनं हे 25-25 ग्रॅम दिलंच पाहिजे, कारण त्याच्यापासून चांगला रिझल्ट येतोय. बोविग्रो मी हे दोन्ही कालवडे माझ्या संघचे आहेत. ह्या कालवडीला मी मला बघण्यासाठी मी ह्या कालवडीला बरोबर दिलं नाही, ह्या कालवडीला दिलं. ह्या दोन्हीचा एवढा मोठा फरक. हे कालवडी 1 वर्षाच्या पूर्ण आहेत. आत्ता हे कालवड 1 महिना झाला मी सिमीच दिलं ह्या कालवडीला आणि हे कालवड तुम्ही बघताय समोर कसे आहेत, एवढा मोठा दोन्हीतला फरक आहे. म्हणून मी आत्ता नंतर दुसऱ्या घरच्या कालवडी तयार करायचं ठरवलं. हिचा बॉडी स्कोअर चांगला झाला, हिची तब्येत चांगली झाली, कारण ते आत्ता 1 महिना झाला मी सिमीच दिलं त्या कालवडीला आणि हे अजून छोटीच आहे कालवड. एअरपोर्ट आहे, हिचे केस कसे आहेत ते दिसतेच. बोविग्रो 100% सर्वांनी वापरलंच पाहिजे. कंपनीचे प्रतिनिधी येऊन वारंवार कालवडी बघून जातात, ते माहिती देतात, बाबा कुठलं कमी आहे कुठलं जास्त आहे, मी ते पूर्ण सांगतात, बाबा हे चालू करा ते चालू करा, पूर्ण देतात माहिती.
मित्रांनो लक्षात घ्या, कालवडी या दिवसांनी महिन्यांनी वयात येत नसतात, तर त्या वजनाने वयात येत असतात. बोविग्रो दिल्याने तुमच्या कालवडींची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, त्यांचं रुमेन म्हणजेच रवंतिकेची चांगली वाढ होऊन पचनशक्ती वाढते. खाल्लेलं अंगी लागून दररोज 750 ते 800 ग्रॅमने वजन वाढते. पहिल्या 3 महिन्यात कालवडी वाढीसाठी लागणारे सर्व विटामिन्स, मिनरल्स आणि अमिनो ॲसिड्स यांचे परिपूर्ण मिश्रण म्हणजेच बोविग्रो. पहिल्या 3 महिन्यात वासराची रोगप्रतिकारक क्षमता आणि वजन वाढवण्यासाठी Bovigrow, a product by vetrina.